नमस्कार, मी anjali date. शास्त्रीय संगीत परिचय भाग दोनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. या सिरीजच्या पहिल्या भागात आपण सारे ग प धसा सा ध प ग रे सा हे आरोह अवरोह असलेले पाच स्वरांचे म्हणजेच औडव जातीचे राग बघितले. त्यात काही कोमल स्वर, काही शुद्ध स्वर असे वेगवेगळ्या कॉम्बिनेशननी असलेले स्वर बघितले. आता बघूया औडव संपूर्ण जातीचे म्हणजेच निसा ग म प नि सा यात रे आणि ध वर्ज्य असलेले आणि अवरोह संपूर्ण म्हणजेच सा नि ध प म ग रे सा असे काही राग ज्यात काही स्वर कोमल, काही शुद्ध, काही तीव्र असे वेगवेगळ्या कॉम्बिनेशननी आहेत. तर पहिला राग आहे बिहाग. बिहाग रागात पाच स्वर अवरोह आरोहात आणि अवरोह संपूर्ण, फक्त दोन मध्यम आहेत, बाकी स्वर शुद्ध. आणि अवरोहात ध आणि रे हे मींडयुक्त आहेत. नि सा ग म प नि सा सा नि प म प ग म ग ग नि प ग म ग सा. यानंतर राग पटदीप. नि सा ग म प नि प नि सा सा नि ध प म प ग म ग रे सा. यानंतरचा राग आहे भीमपलास. यात ग आणि नि कोमल, बाकी स्वर शुद्ध. नि सा ग म प नि प नि सा सा नि ध प म प म प ध म प ग सा ग म ग रे सा. यानंतर मारू बिहाग. मारू बिहाग या रागात सगळे स्वर शुद्ध, फक्त तीव्र मध्यम आहे. सा ग म ग रे सा नि सा ग म प ग म प नि सा सा नि ध प म प म ग.
ग सा ग म प ग म ग रे सा. यानंतर मधुवंती. मधुवंतीमध्ये गंधार कोमल, मध्यम तीव्र, बाकी स्वर शुद्ध. काही लोक यात कोमल निषादचा पण प्रयोग करतात. नि सा ग म प नि प नि सा सा नि ध प म ग सा ग म प ग म ग रे सा. यानंतर मुलतानी. मुलतानीमध्ये रे ग ध कोमल आणि म तीव्र. नि सा ग रे सा नि सा ग म प ध म प ग म ग ग म प नि प नि सा सा नि ध प ध म प ग सा ग म प ग म ग रे सा. तर असे काही आणखीन राग आहेत. सगळे राग एका भागात घेणं जरा अवघड आहे. तुम्हाला असे काही राग आढळले तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.